Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा इयत्ता पाचवीचा EVSचा तुमचा सेकंड जो लेसन आहे Motions of the Earth, आपली पृथ्वीची मोशन कशी आहे, आपली पृथ्वी कशी फिरते, हे सगळं डिटेलमध्ये जाणून घेत आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. आता आपण एक इंटरेस्टिंग टॉपिक बघणार आहोत, अ इयर. काय एक वर्ष म्हणजे नक्की काय, चला समजून घेऊया. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 7 वरती एक छान इंटरेस्टिंग तुम्हाला काय दिलेली आहे, एक ऍक्टिव्हिटी परत ह्या globe च्या साहाय्यानेच करायची आहे की ज्याने आपल्याला 1 इयर म्हणजे काय ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर होणार आहे. मग आता जो आपण globe घेतलेला आहे, मग त्या आपण बघा काय केलं होतं, एक कॅन्डल घेतली होती, मध्यभागी ठेवली, त्याच्याभोवती सर्कल काढलं होतं. ठीक आहे, हा जो globe आहे आपल्याला काय करायचा आता त्या सर्कलवरती कुठल्याही पॉईंटवरती ठेवायचा आहे आणि असं करता करता तो जो globe आहे तो सतत काय करायचा, इथे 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 असाच त्या सर्कलवरती कंटिन्यू काय करायचं आहे, फिरत ठेवायचं आहे. आणि मग ऍक्सिसची डायरेक्शन कशी बदलत जाते याचा आपल्याला काय करायचं आहे, ऑब्झर्व करायचं आहे. आणि शेवटी शेवटी काय होत असतो, आपला जो globe आहे पुन्हा सुरुवातीच्या जिथून आपण त्याला मूव्ह करायला सुरुवात केली होती तिथेच त्याच जागी येऊन पोचत असतो. म्हणजे तिथे काय होत असतो, एकदा सनराईज झाली की परत तिथे सनराईज होणार किंवा एकदा सनसेट झाल्यानंतर पुन्हा तिथे सनसेट होणार आहे. कधी याप्रमाणे पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत काय करत असते, सूर्याभोवती पण फिरत असते आणि यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणत असतो, परिभ्रमण म्हणत असतो. पृथ्वी सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो, म्हणजे पृथ्वी काय करते, स्वतःभोवती फिरते. स्वतःभोवती फिरण्यासाठी काय लागतं, तिला 24 तास लागत असतो, एक दिवस लागत असतो. पण पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी एक वर्ष लागत असतं आणि ह्याच कालाला एक वर्ष म्हणजेच 365 दिवस. आपण नॉर्मली 365 दिवस म्हणत असतो, पण ते 365 दिवस नाही, वरती 6 तास असतात. एका वर्षामध्ये किती दिवस आणि किती तास असतात, तर एका वर्षामध्ये असतात तुमचे 365 दिवस आणि 6 तास हे एक्स्ट्रा असतात प्रत्येक वर्षामध्ये. सो I think तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. That is the globe will come back to original place on the circle and this how the earth revolves around the sun. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती अशा पद्धतीने फिरत असते. The period time of the earth takes to complete one revolution around the sun is call as one year. आता परिवलन आणि परिभ्रमण याच्यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन, रिव्होल्युशन आणि रोटेशन. आता रिव्होल्युशन म्हणजे काय, सूर्याभोवती फिरणं, आणि रोटेशन म्हणजे रोटेशन. बघा मी हे एक रोटेशन कंप्लीट केलं, मी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, याला रोटेशन म्हणणार. आणि रिव्होल्युशन म्हणजे सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करणे, याला रिव्होल्युशन म्हणत असतो. The earth completes one Rotation around itself, that is in 24 hours, and when the earth takes to complete one revolution around the sun, it is called as the one year, and there are about 365 days and 6 hours in a year. तुम्हाला हा प्रश्न 101% एक्झाम मध्ये विचारला जाईल की बाळांनो, एका वर्षामध्ये किती दिवस आणि किती तास असतात? तर तुम्हाला 365 दिवस माहिती असतात, पण वरचे 6 तास माहिती नसतात. सो लक्षात ठेवायचं, 1 year is equal 365 days and 6 hours. Okay, clear everyone? Leap year म्हणजे काय? लीप इयर ही कन्सेप्ट काय आहे ही समजून घेऊया. आता तुम्ही म्हणणार, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की याचा बर्थडे माहिती तुम्हाला टीचर, याचा बर्थडे एकदा आल्यानंतर 29 फेब्रुवारीला आल्यानंतर पुन्हा 4 वर्षांनीच याचा बर्थडे असतात, असं पण बघितलं असेल. मोठं सेलिब्रेशन करत असतात बर्थडेचे. का तर काय कन्सेप्ट आहे, काय लीप इयर आहे, छानपैकी समजून घ्या. In the Gregorian calendar the year is taken to have 365 year. या कॅलेंडरमध्ये एका वर्षाचे 365 दिवस असतात. It means that in count 6 hours less every year. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, 6-6 तास काय केलेत, कमी कमी मोजलेले आहे. That makes 24. मग 6 6 6 6, एका वर्षाचे 6 तास, दुसऱ्या वर्षाचे 6 तास, तिसऱ्या वर्षाचे 6 तास आणि चौथ्या वर्षाचे 6 तास. मग 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 3 जा 18 आणि 6 4 जा 24. असे 4 वर्षांचे मिळून किती तास होतात? 6 6 6 6 असे 24 आवर्स होतात. Means one day in every 4 years. 4 वर्षानंतर हे जे 6 6 6 6 तास असतात ते ऍड होत असतात आणि जो फेब्रुवारी महिना येत असतो 4 वर्षानंतर, त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मग काय येत असतात, 29 दिवस येत असतात. तुम्ही सगळ्यांनी लीप इयर ही कन्सेप्ट बघितला आहे की असं वर्ष की ज्याला 4ने भाग जात असतो. फॉर एक्झाम्पल 2020 आहे, हे लीप वर्ष आहे. 2021 लीप वर्ष येणार नाहीये, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये काय येणार आहे, 28च दिवस येणार आहे. नंतर 22, 23, 24, मग 2020 नंतर 24 हे तुमचं काय येणार आहे, लीप इयर येणार आहे. नंतर 2028 हे लीप वर्ष येणार आहे. नंतर पुढे परत 4 वर्ष 28, 29, 30, 31, 32, मग 2032 हे तुमचं लीप वर्ष येणार आहे. दर 4 वर्षांनी काय येत असतं, लीप इयर येत असतं. आणि लीप इयर जर तुम्हाला आयडेंटिफाय करायचं असेल तर काय करावं लागणार आहे, तुम्हाला त्या वर्षाला 4ने भागा, बरोबर पूर्णपणे भाग जात असतो, ते असतं तुमचं लीप इयर. आता मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारते, ते लीप वर्ष आहे की नाही, मला याचा आन्सर लिहा कमेंट सेक्शन मध्ये. 1988, 1988 हे वर्ष लीप वर्ष आहे की नाही ते मला लिहायचं आहे तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे लीप इयर बनत असतं. दरवर्षी 365 दिवस आणि 6 तास 6 तास काय होतात ऍड करून ते फेब्रुवारी महिन्याच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मग काय करत असतात? कॅलेंडरमध्ये ऍड करत असतात. मग अधिकाचा महिना तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, अधिक मास आहे, मग पूजा वगैरे करतात, धोंड्याचा महिना म्हणतो आपण, अधिक मास असतो, कारण का 29 दिवस असतात फेब्रुवारीमध्ये. To make up this lost in one day, मग हा लॉस जो आहे तो भरून काढायचा त्यांना कॅलेंडर, जॉर्जियन कॅलेंडरवाल्यांना. मग त्यांनी काय केलं? The month of February in the Gregorian calendar has a extra day in every fourth year. प्रत्येक 4 वर्षांनी काय केलं त्यांनी? एक दिवस काय केलं? एक्स्ट्रा केलं. And this year is call as a leap year. आता लीप इयरचं वर्ष लक्षात काय ठेवायचं तुम्ही, की साधं जे वर्ष आहे त्या त्या साध्या वर्षामध्ये दिवस किती असतात? 365 दिवस. आणि जे लीप वर्ष असतं त्याच्यात दिवस किती असतात? 366 दिवस. का रे? का? कारण साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात आणि लीप इयरमध्ये काय असतात? फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस येत असतात. आणि या सगळी कन्सेप्ट I think तुमची लीप इयर काय आहे ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाली असेल. बघा, पेज नंबर 8 तुम्हाला दिसत आहे तुमच्या पुस्तकाचं. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन, चला जाणून घेऊया. You know that the length of day and night is not always equal. तुम्हाला सगळ्यांना सांगितलं काय गेलेलं आहे? 12 तासाची दिवस आहे, 12 तासाची रात्र आहे, असं नेहमी आपण म्हणत असतो. पण ते तसं इक्वल ऍक्च्युली घड्याळांमध्ये म्हणजे घड्याळी तासांचा जर आपण अंदाज केला, 12 तासाचे दिवस, 12 तासाची रात्र, पण it is not always equal. पण नेहमीच 12 तासाची रात्र आणि 12 तासांचा दिवस असं कधीही नसतं. This happen because of earth's incline axis and revolution around the sun. पृथ्वीचा जो कललेला जो अक्ष आहे, ऍक्सिस सगळ्यांनी शिकले आहे, पृथ्वीचा जो ऍक्सिस आहे तो काय आहे? इन्क्लाइन आहे, तिरपा आहे, कललेला आहे. त्याच्यामुळे आणि पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं, या दोन गोष्टींमुळे काय आहे की 12 तासांचे दिवस प्रत्येक वेळेस नसणार आहे आणि 12 तासाची रात्र ही प्रत्येक वेळेस नसणार आहे. पण एक दिवस असा येतो की ज्या दिवशी तुमची दिवस 12 तासांचा असतो आणि रात्र पण 12 तासांची असते. तो दिवस कोणता आहे जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. 21 मार्च आणि 22 सप्टेंबर हे असे दोन दिवस आहे की ज्या दिवशी एक्झॅक्टली 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाईल, why the length of day and night is not always equal? नेहमीच 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र का नसते? Because of earth's incline axis and the earth's revolution around the sun. या दोन कारणांमुळे. कोणते दोन कारण आहे लक्षात आलं? Earth's incline axis and earth's revolution around the sun. पृथ्वीचा कललेला अक्ष, पृथ्वीचा ऍक्सिस जो आहे असा डायरेक्ट हे नाहीये, तो थोडासा इन्क्लाइन आहे. त्या इन्क्लाइन ऍक्सिसमुळे आणि पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं या दोन गोष्टींमुळे नेहमीच 12 तासाचा दिवस आणि 12 तासांची रात्र ही नसते. आता एक खूप छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिली आहे इन नदर्न हेमिस्फिअर. आता जाऊया आपण नदर्न हेमिस्फिअर म्हणजे आपण जाऊया उत्तरेकडे, उत्तर गोलार्धामध्ये जाऊया. आता उत्तर गोलार्धामध्ये काय होतं बाळांनो बघा, between 22 March and 23 September. 22 March, 22 March म्हणजे उन्हाळा चालू असतो आपल्याकडे. हा, 22 मार्च आणि 23 सप्टेंबर या दरम्यान.
मी एकटी
आपल्याकडे मार्चमध्ये काय असतो? आपण भारतात राहतो ना, आपल्याकडे काय असतो? उन्हाळा असतो. बट नदर्न, तुम्ही जर नॉर्थकडे गेले, तुम्ही जर उत्तर ध्रुवाकडे गेले, तर त्यावेळेस काय असतं माहिती तुम्हाला? Between 22 March and 23 September the days are longer than nights. तिथे काय असतं तुमचं? दिवस हे मोठे असतात, रात्र काय असतात? छोटे असतात. मग तुम्हाला प्रश्न विचारला, in northern hemisphere what is situation between 22 March and 23 September? That is days are longer, nights are short. Days मोठे मोठे असतात, रात्र काय असते? छोटी छोटी असते. Therefore it is warmer there. So north hemisphere मध्ये 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळामध्ये काय असतं? एकदम गरमी असते, उष्णता असते. That is it is summer. ह्या कालावधीमध्ये आपण काय आहे? नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये आहे. ठीक आहे. सो 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीमध्ये काय असतं तुमचं? समर असतो नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये. तुम्हाला प्रश्न 100% विचारला जाईल, in northern hemisphere between 22 March and 23 September which season is there? कोणता ऋतू तिथे चालू असतो?
अहो, तुम्ही माझ्यामागे सोडला.
तर तिथे चालू असतो तुमचा समर सीझन, म्हणजे उन्हाळा चालू असतं. हाऊएव्हर ड्युरिंग the same, आणि त्याच पिरियडमध्ये, during the same period in the southern hemisphere, म्हणजे साऊथकडे, हा नॉर्थ साईड आहे पृथ्वीची, ही नॉर्थ साईड आहे, ही तुमची साऊथ साईड आहे. त्याच 22 मार्च आणि 23 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही जर साऊथकडे आले, साऊथ हेमिस्फिअरकडे आले, the earth get less heat.
माझं म्हणणं
आणि काय होतं? इकडे तर खूप उष्णता आहे, त्यावेळेस पृथ्वीला काय होते?
आजारावर मुलगी बनवू टाकला.
साऊथ हेमिस्फिअर वाल्यांना कमी हीट मिळते. The earth get less heat in the this part and therefore it in winter in the southern hemisphere.
पण काय?
म्हणजे 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीमध्ये जर तुम्ही नॉर्थ हेमिस्फिअर, तुम्ही नॉर्थ म्हणजे काय तुमचं उत्तर ध्रुवाकडे काय असतो तुमचा? उन्हाळा असतो. म्हणून 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीमध्ये northern hemisphere there is a summer season and in a southern hemisphere, there is a winter season. In a northern hemisphere the days are longer and nights are short.
या प्रकरणात कारवाई
इकडे काय असणार आहे तुमचं? That is night are longer, days are short. अशा पद्धतीने आलं लक्षात सगळ्यांचं? तुम्ही उत्तर ध्रुवाकडे गेले तर 22 मार्च ते 23 सप्टेंबर मध्ये उन्हाळा असतो. त्याच कालावधीमध्ये तुम्ही दक्षिण गोलार्धात गेले तर तिकडे काय असतो? हिवाळा असतो. इकडे दिवस मोठे असतात, रात्र छोटी असते. याच्या उलट इकडे रात्र मोठी असते आणि दिवस काय असतो? छोटा असतो. क्लिअर सगळ्यांना? So in the period from 23 September, आता काय करूया? 22 मार्च ते 23 सप्टेंबर, आता उलट जाऊया, from 23 September to 22 March. आता सप्टेंबरपासून मार्चकडे जायचं आपल्याला. तर days are longer than the nights in the southern hemisphere. उलट घडत असतं. 23 सप्टेंबरपासून 22 मार्च पर्यंत काय असतं? सदर्न हेमिस्फिअरमध्ये डेज हे मोठे मोठे होत जात असतात, नाईट्स काय असतात? लॉंगर होत असतात. It gets more heat. मग ह्या कालावधीमध्ये डेज मोठे मोठे होत गेले. कुठे? साऊथकडे. खाली खाली काय आले आता? डेज मोठे मोठे होत गेले, नाईट छोटी छोटी होत गेली. 23 सप्टेंबर ते 22 मार्च म्हणजे काय झालं? इकडे जास्त उष्णता मिळाली. साऊथ हेमिस्फिअरला जास्त उष्णता मिळाली. It gets more heat and it's summer here. आणि इथे काय झाला तुमचा? इथे उन्हाळा आला. मग तुम्ही मला सांगा, 23 सप्टेंबर ते 22 मार्च पर्यंत साऊथ हेमिस्फिअरला, तुमच्या दक्षिण गोलार्धामध्ये जर उन्हाळा आहे तर वरती काय असणार आहे? ऑब्विसली वरती काय असणार आहे? बर्फ पडत असणार आहे, वरती हिवाळा असणार आहे. In this period the northern hemisphere it is a night that are low so longer. Northern hemisphere get less heat and that's why it's having the winter. Clear सगळ्यांना? Note that there may be differences in dates due to the leap year. Leap year मध्ये याच्यामध्ये खूप डिफरन्सेस येत असतात. येते लक्षात सगळ्यांचा? कन्सेप्ट सगळ्यांची क्लिअर झाली. 22 मार्च ते 23 सप्टेंबर तुम्ही जर नॉर्थकडे गेले तर तिकडे असतो उन्हाळा, डेज लॉंगर, नाईट शॉर्ट. तेच तुम्ही साऊथकडे गेले त्याच वेळेस तिकडे असते winter, days are short, night are longer. आता तुम्ही गेले 23 सप्टेंबरपासून ते 22 मार्च कडे. 23 सप्टेंबरमध्ये तुमचा जो साऊथ आहे, it gets the more heat, days are longer, that's why you having the summer here. इथे तुम्हाला ही उन्हाळा मिळणार आहे. त्याच टाइमला 23 September to 22 March in the northern hemisphere there is the winter season because days are short, night are longer. Clear everyone? कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.